आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you. तर ही ब्रह्मांडीय ऊर्जा आणि या ऊर्जेसह एकरूप झाल्यानंतर स्वतःला काय आपण बदल केलेला आहे, स्वतःला कसं घडवलं आहे, हे आपल्याला बघायचं आहे ARUNA PRADHAN यांच्याकडून. आत्मा नमस्ते अरुणा.
आत्मा नमस्ते सर्वांना. मी ARUNA PRADHAN, बेळगावहून. आणि मी रेकीमध्ये यायचं कारण माझं एकच आहे की आरोग्याची तक्रारी पूर्ण दूर करायच्या होत्या आणि रेकीबद्दल मला काहीच माहिती नव्हती. रेकी म्हणजे काहीच माहिती नव्हतं मला. मग माझी मैत्रीण जी कोल्हापूरला असते ती सांगितली की रेकीमध्ये जा तू, पण मला रेकी म्हणजेच काही माहिती नव्हतं. मॅडमांना फोन कर आणि जॉईन हो असं बोलली. मग मी बुधवारचं मॅडमना फोन लावली आणि गुरुवारचा क्लास होता आणि मी जॉईन झाली. मग असं वाटायचं मला रेकी म्हणजे काय हे काहीच माहिती नव्हतं मला. मग त्यानंतर पहिलं एक सेशन करू आपण, फर्स्ट डिग्री, त्यानंतर सेकंड डिग्री केलं, त्यानंतर थर्ड डिग्री. त्यानंतर मला खूप ते मेडिटेशन होते ना, ते खूप छान वाटायला लागले मला. म्हणजे पहिलं मेडिटेशन, त्याहून परत दुसरं मेडिटेशन, तेही अगदी छान. त्यानंतर जे डायक्युमीचं मेडिटेशन आलं ना, तेव्हा तरी मला एवढं छान वाटलं ना, ते मेडिटेशन केलं ना, अगदी उत्साह वाटायचा. मॅडमांचा आवाज ऐकूनच हसू यायचं मला. मेडिटेशन करतानाच मी हसायची, एवढं छान वाटायला लागलं मला. मग त्यानंतर घरचे सगळे बोलले ग्रँड मास्टर पण कर, त्यामुळे मी ग्रँड मास्टर मध्ये पण आले. पण तब्येतीच्या ज्या तक्रारी होत्या ना, त्या हळूहळू कमी होत गेला. माझ्या विकनेस होता, जो त्रास होता तो कमी होत गेला, त्यामुळे कॉन्फिडन्स खूप येत गेला. मग त्यानंतर जे ग्रँड मास्टरचे मेडिटेशन आहेत ना, ते पण अगदी अप्रतिम आहेत. मॅडमनी एवढे छान डिझाईन केलेले आहेत ना की मेडिटेशनच करत राहायचं असं वाटते मला आता सध्या. मेडिटेशन मध्ये जे आहे ते कशात नाही, जे सुख आहे ते मेडिटेशन मध्ये आहे. एवढं छान वाटते ना, मेडिटेशनच करत राहायसारखं वाटते मला. आणि त्यामुळे आता जास्त बाहेर जाणं होत नाही, काय नाही. म्हणजे सकाळी उठल्यापासून एक काम झालं की मेडिटेशन करायचं आहे, परत परत दुसरं करायचं आहे. फक्त मेडिटेशन मध्ये जो आनंद आता मी घेत आहे ना, तो सगळ्यांनी घ्यायला हवा. एवढं छान मेडिटेशन मॅडमनी डिझाईन केलेले आहे. आणि त्यानंतर बोलायचं म्हणजे
तुम्ही रेकी कशा कशासाठी दिली अरुणा? स्पेशल एखाद्या कामासाठी रेकी दिली का?
हो, एकदा काय झालं की बाईकची चावी भेटत नव्हती. मुलगा अर्धा तास शोधत होता. मी बघतच होती काय कराय काय, ह्या रूमात शोध, त्या रूमात, सगळीकडे शोधायला शोधायला सगळे. मी म्हटले थांब रेकी देते. फक्त मी फक्त असा हात केला ना तर ती चावी सापडली मॅडम. सगळे अजब, म्हणजे सगळ्यांना एक मॅजिक वाटलं ते.
<laughs>
त्यानंतर एकदा मी इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टरला एकदा मी रेकी दिली. इन्व्हर्टर म्हणजे 10 वर्ष झाला, जुना झाला आता. मग चार्जिंग होत नव्हते इन्व्हर्टरचं, म्हणजे लाईट गेली की थोडा वेळच चालू व्हायचा, परत बंद व्हायचा. त्यानंतर मी एकदा त्याला रेकी दिली, तो अजून आता 1 महिना झाला अजूनही चालू आहे इन्व्हर्टर. म्हणजे बॅटरी जी 10 वर्ष झाली बदलायची होती ना, ती अजून आता काम करत आहे. म्हणजे रेकीमध्ये आल्यापासून खूप छान वाटते मॅडम. आणि मला ना आता कुठं फंक्शन मध्ये कुठं गेलं ना तर सगळे बघून माझ्याकडे एक वेगळा भाव हे करतात. तेव्हा मला म्हणायचे सगळे, काय किती वीक आहेस, किती बारीक झाली आहेस तू. आता मला कोण म्हणत नाही, बघते आणि स्माइल करते माझ्याकडे बघून. म्हणजे असे.
कारण आता जरी तब्येत अजूनही वीक आहे तरी चेहऱ्यावरचं जे तेज आहे ना ते वाढलेलं आहे.
हा. हा, हो.
ते तेज, ते वीकनेस किंवा आपल्या शरीर आपण जे रोड आहे ते तेज मात्र मागे टाकतो तो रोडपणा.
हा.
उलट असं वाटतंय, काय वाटतंय माहितीये का आता, अच्छा आम्ही ना काय म्हणतो आपण त्याला, आम्ही मेंटेनन्स करत आहे.
हा.
ओके, असं सांगायचं कोणी विचारलं ना, अरे लोकांचं वजन वाढतच चाललं आहे, आम्ही मेंटेनन्स करतो आहे, हा विचार क्रिएट करायचा.
हो.
हा.
हा. अजून सांगायचं म्हणजे मेडिटेशन मध्येच सगळं काय आहे मॅडम. जे सुख आहे, ज्यांना आध्यात्मिक मार्गाकडे जायचं आहे ना त्यांनी मेडिटेशन करायचं. त्यांना एवढं सुख मिळेल, जो आनंद मिळेल ना तो कशात नाही. जो मेडिटेशन मध्ये आनंद आहे ना तो कशात.
अच्छा, तर अरुणा ताई मी तुम्हाला एक स्पेशल प्रश्न विचारते, विचारू का? विचारू ना?
हा, बोला मॅडम.
<laughs> प्रधान साहेबांची काय प्रतिक्रिया आहे तुम्ही रेकीमध्ये आल्यानंतरची आणि आता ग्रँडमास्टर पर्यंतची, त्यांचं काय मत आहे?
हा. त्यांचं मत काय नाही, खुश आहेत ते. म्हणतात की चेहऱ्यावर एवढा ग्लो आलाय, परत जरा शांत आहे. ते त्रासाने ना काय ना काहीतरी असायचं मॅडम मला तब्येतीच्या तक्रारी, मग चिडचिड करायची मी. पण त्यांनी समजून घ्यायचे मला की त्रास होते म्हणून करते. पण आता मी नाही चिडचिड करत, आता समजून सांगते मी त्यांना. आणि त्यामुळे काय वाटते की काम पण करायची नाही मॅडम मी. एक काम केलं ना येऊन मग आडवं व्हायलाच लागायचं मला. आता नाही, मी पूर्ण काम करून येते मॅडम. मग त्यामुळे ते खुश आहेत की ही पॉझिटिव्ह झाली आहे, काम करते, खुश राहते. खुश राहायचं मेन मुद्दा हाच आहे मॅडम की रेकीमध्ये आल्यापासून मी खुश आहे. मला एवढं म्हणजे कंटाळा नाही कशाचा, राग नाही, परत छान वाटते, आनंद वाटतोय.
खरंच आहे. आपला जोडीदार असा प्रसन्न असणं, आनंदी असणं, घरामधील वातावरण छान असणं हे पुरुषांसाठी एक गिफ्ट असतं. ओके, जेव्हा ते बाहेरच्या जगामध्ये काम करत असतात तेव्हा त्यांना त्यांचं अर्ध लक्ष नाही तर घराकडे राहते की कसं असेल घरी, काय सुरू असेल, हो ना.
हो मॅडम.
आणि जेव्हा कुटुंबातील व्यक्ती, काय म्हणू आपण त्याला, तंदुरुस्त आहे, आनंदी आहे, तिच्या तब्येतीची चिंता नाही, वेळेवर अचानक तिचा फोन आला, नेमकं अमुक झालं आहे किंवा हे झालं आहे हे सांगण्यासाठी नाही येणार, तर सहज त्यांनी येणार आहे कुठल्या तरी कामासाठी, तेव्हा ते चिंतामुक्तपणे बाहेरच्या जगामध्ये काम करू शकतात.
हो मॅडम. हो मॅडम.
आणि चिंतामुक्त काम करणं हे खूप खूप आवश्यक असतं त्यांच्यासाठी सुद्धा.
हो. हो मॅडम.
खूप छान, खूप सुंदर. कुठेतरी त्यांना आता समाधान असेल की हो,
हो मॅडम. हो.
आनंदी आयुष्याचं.
मला फोन यायचा दुपारी, परत संध्याकाळी की काय करायले, काम आवरलं की नाही. पण आता नाही, आता फोन येतोय मॅडम मेडिटेशन झालं का म्हणून फोन येतोय आता मला.
विषय चेंज आहे ना.
हो मॅडम.
खूप सुंदर, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. तुम्ही काय सांगताल अरुणा इतर लोकांना?
रेकीमध्ये आलं ना मॅडम, माणूस म्हणजे हर एक व्यक्तीना आनंदी होऊ शकतो. परत काळजी, चिंता ह्या सगळ्या जरा गोष्टी दूर ठेवून मेडिटेशन केलं ना तर प्रसन्नता वाटणार. परत रेकीमध्ये आल्यामुळे भौतिक जगामध्ये जी सुंदरता आहे ती बघू शकणार आम्ही. आनंद आणि उत्साह, प्रेम सगळ्या गोष्टी अनुभवणार रेकीमध्ये आल्यावर.
तुमचं
सर्वजण रेकीमध्ये या, आनंद घ्या.
राहिलेलं कुठलं पूर्ण करायचं आहे अरुणा? मागच्या तब्येतीच्या इश्यूमुळे बऱ्याच गोष्टी आपल्या हातामधून सुटल्या आहेत, हो ना.
हो मॅडम.
बऱ्याच आनंदापासून आपण मुकलो आहे आणि आपला कॉन्फिडन्स लेवल जो कमी झाला होता
हा मॅडम.
आरोग्यामुळे, आता तुम्ही त्याबद्दल काय सांगताल? आणि मोठ्या दिमाखात सांगा आता आम्हाला, तुम्हाला कुठलं कुठलं स्वप्न तुमचं पूर्ण करायचं आहे?
रेकीमध्ये येऊन मॅडम मला आता खूप आनंद तरी आलेला आहे, परत प्रसन्नता पण आलेली आहे. मला रेकी मध्ये येऊन रेकीचं ज्ञान सगळ्यांना द्यायचं आहे. परत हा रेकीमध्ये आल्यापासून जो अनुभव मी घेतलाय ना तो सर्वांना द्यायचा आहे आणि देत पण आहे मी, की हर एक व्यक्ती जे समोर माझ्या विचारते प्रश्न की काय पण तब्येतीच्या तक्रारी कोण पण सांगते त्यांना मी सांगत आहे.
वाव,
पण अजून काय एक टीचर म्हणून पण मला रेकीमध्ये पुढचं पाऊल टाकायचं आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. नक्कीच तुमच्या प्रवासाला खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. बेळगावला राहता तुम्ही, कर्नाटकाच्या भागामध्ये हो ना? कर्नाटकला येता तुम्ही ना मग?
हो मॅडम. हो हो मॅडम.
अच्छा. नक्कीच हे ब्रह्मांड तुम्हाला मदत करणार. तुम्ही स्वतःमध्ये जो बदल केला तो आदर्श मानून अनेक जण तुम्हाला thank you, thank you, thank you. Aruna, किती वर्षाची रिव्हर्स जर्नी झाली?
मला आता रिव्हर्स जर्नीमध्ये मी 10 वर्षाची रिव्हर्स जर्नी केलेली वाटते मॅडम.
ओके. अधिक मेडिटेशन करूया आणि ही रिव्हर्स जर्नी पुढच्या 2 महिन्यामध्ये 20 वर्षावर नेऊया.
हो मॅडम, मला पूर्ण विश्वास आहे ह्या 2 महिन्यामध्ये एवढा चेंज झालेला आहे ना, अजून पुढच्या 2 महिन्यात पूर्ण चेंज होणार, ज्या पूर्ण तक्रारी निघून जाणार आणि मी अगदी चिंतामुक्त, तणावमुक्त, परत अगदी आरोग्य छान अगदी करणार.
चॅलेंज? येस.
असा मला कॉन्फिडन्स आहे.
कारण ग्रँड मास्टरचं आता प्रशिक्षण झालेलं आहे. आता परत स्वतःमध्ये अनेक गोष्टी अंगीकारायच्या आहेत, काही गोष्टीवर काम करायचं आहे. मोठा प्रॉब्लेम घेऊन आलेल्यांसाठी खरंच गरजेचं आहे. पुढचे काही दिवस पुन्हा आता जे रेकॉर्डिंग मिळणार आहे ज्या सगळ्या गोष्टी त्यावर सराव करा. आनंदी आनंद इकडे.
हो मॅडम.
तुमच्या मैत्रिणींना तुम्ही काय सांगसाल?
रेकीमध्ये येऊन आपलं जीवन बदला, परत रेकीमय व्हा. काय जो त्रास आहे तो याच्यातून आपण बाहेर पडू शकणार निश्चित अगदी.
नक्कीच.
काय हा.
या ग्रुप मधली सगळ्यात आवडती मैत्रीण कोणती तुमची?
अन्वी, अन्वी.
अन्वी. अच्छा, आज अन्वी नाहीये. <laughs> ओके. तुमच्या
सगळे छान, सगळे छान आहेत मॅडम, सगळे छान आहेत, पण अन्वीशी खूपदा बोलली मी, त्यामुळे जरा तिच्याशी हे झाले, कनेक्ट जास्त झाले.
ओके. आज अन्वी हजर नाही आहे. बर्थडेची पार्टी घ्यायला गेली असेल अन्वी. हो ना?
सगळे सदस्य खूप छान आहेत मॅडम आणि सगळ्यांनी छान सपोर्ट, एकामेकाला छान सपोर्ट देतात आपल्या ग्रुपमध्ये. कोणी फोन केला तरी पटकन तिचा रिस्पॉन्स देऊन काय तक्रारी आहेत तर सॉल्व्ह करायला मदत करतात.
येस. नक्कीच. खूप सुंदर.
अशाच राहा. अरुणाताई, तुमच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत तुम्हाला स्वतःला आणि आम्हाला सुद्धा. त्या पूर्ण करण्यासाठी अधिक मेडिटेशन, अधिक ऊर्जेसह एकरूप होणं हे तुमच्यासाठी अजूनही गरजेचं आहे. आपल्याला एवढा सगळा पल्ला आपण गाठलेला आहे. आपण म्हणत असतो ना कधी कधी हत्ती गेला आणि शेपूट राहिलं, ते शेपूट सुद्धा आपण जाऊ देणार नाहीये. पुढे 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 जाणार आहे आणि पूर्ण परिपूर्णपणे सगळ्या गोष्टी अधिक पुढे जाणार आहे. कारण ज्या ज्या परिस्थितीतून, ज्या मनस्थितीतून, ज्या सगळ्या गोष्टीमधून अरुणा आलेले आहेत ना, तर तेथे एवढा वेळ स्वतःसाठी लागणे आहेच. ओके, तरीही आपला प्रवास खूप लवकर आणि खूप चांगल्या प्रकारे, जो इन्फेक्शनवर सुद्धा केलेली मात, अनेक सगळ्या गोष्टींवर आतल्या आतमध्ये होत असलेला संघर्ष खूप सारा होता.
हो मॅडम. हो मॅडम.
जो बाहेरच्या जगाला दिसत नाही, बाहेरच्या लोकांना दिसत नाही. लोकांना काय असते, सगळं छान आहे म्हणायला, पण आतल्या आतमध्ये आम्ही कुठं वेदना आहेत, कुठं तो एक ट्रॉमा घेऊन बसलो, कुठं एखादं दुःख घेऊन बसलो, तर त्यासाठी योग्य वातावरणाची, योग्य मेडिटेशनची, योग्य सल्ल्याची आणि ग्रँड मास्टरला येण्याची खूप गरज असते. हे अरुणा यांच्याकडे बघून समजते. बरोबर आहे ना अरुणाताई?
हो मॅडम. हो, मला एक सांगायचंय मॅडम, की जे मेडिटेशन तुम्ही जे मेडिटेशन डिझाईन केलंय ना मॅडम, त्याच्यातून खूप प्रेम वाटते, तुमच्यावर खूप प्रेम वाटते. मेडिटेशन करताना फक्त तुम्ही आणि तुम्हीच, दुसरं काही नाही, आणि एक ब्रह्मांड, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. एवढं छान मेडिटेशन तुम्ही तयार केलंय ना मॅडम, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. खूप खूप मनापासून धन्यवाद.
स्पेशली असं विचारेल मी की छोटासा एक ट्रॉमा जो आपण सगळ्यांसमोर शेअर करू शकतो, बाबा गेल्याच्या वेदना, वडील गेल्याची वेदना, ते दुःख, त्यामधून आता तुम्ही बाहेर निघाल्या?
हो मॅडम, मी आता खूप म्हणजे खूप बाहेर निघालेले आहे, पूर्ण निघणार अजून. पण एक वडील आहेत म्हणजे ते जरा आठवण येते त्यांची मला, पण मी खूप आता विसरायचा प्रयत्न केले, मेडिटेशन करते, त्यामुळे मला खूप म्हणजे त्याच्यातून मी बाहेर आलेली आहे मॅडम.
खूप सुंदर, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. कोणाला काही विचारायचं आहे का अरुणा यांना? तर लवकर विचारा पटकन. हा, बोला गिरीश सर.
हा. हा हा. मॅडम आता म्हणजे बोलता बोलता बोलल्या की मिस्टर त्यांना विचारतात की मेडिटेशन केलं का म्हणून, पण तेव्हा तुमचं म्हणजे खरंच मेडिटेशन झालेलं असतं की त्यांनी सांगितलं तुम्ही बसता?
नाही नाही, मी मेडिटेशन करते. रोजचे 4-5 मेडिटेशन असतात माझे, आणि मी आवर्जून मेडिटेशन करते आणि मिस्टरही करतात आमचे मेडिटेशन आम्ही सगळे करतो म्हणजे.
हा, हा. करतात ना. हा.
हा हो, करते मी.
हा, हा.
मेडिटेशन वरती खूप जोर आहे, कारण मला रिकवर व्हायचं आहे ना.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
आणि काय म्हणजे त्यांनी आठवण केल्यानंतर तुम्हाला आठवण झाली आणि मग तुम्ही केलं असं नाही ना? म्हणजे तुम्ही अगोदर ते केलेलं असतातच तुम्ही.
हा, म्हणजे ते डिस्टर्ब होऊ नये की फोन माझा मेडिटेशन चालू असताना फोन जाईल असं त्यांना विचार असते तो.
ठीक आहे, ठीक.
हा, त्यामुळे ते
ठीक आहे, ठीक आहे.
पण गिरीश सर हा प्रश्न विचारतात म्हणजे गिरीश सर, तुमची झालेली रिव्हर्स जर्नी मात्र इथे प्रॉपर समजते.
ओके ओके मॅडम.
ती पूनम तुम्हाला हसते.
<laughs>
रिव्हर्स जर्नी खरी गिरीश सरांची झालेली आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. Yes, thank you, thank you, thank you. आहे का कोणी अधिक प्रश्न विचारणार? नंतर म्हणसाल संधी दिली नाही. खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे. की ब्रह्मांडीय ऊर्जा हा परिवार असाच ठेवणार आहे आणि असंच सर्वांना ऊर्जावान ठेवणार आहे. सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट असणार आहे. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
आत्मा नमस्ते.